ABCD छोड़ो, नैना से नैना जोड़ो, देखो दिल ना तोड़ो, आई शाम सुहानी राजा जानी, राजा जानी.
ह्या शतकातील एक उत्तुंग महिला व्यक्तिमत्व hema malini यांचा आज वाढदिवस. आपण नवदुर्गामध्ये कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करतोय. भारतातील सर्वात कर्तृत्ववान महिलांपैकी एक ड्रीम गर्ल, एक उत्कृष्ट अभिनेत्री, भारतीय जनता पार्टीची खासदार आणि सर्व पातळीवर अभूतपूर्व यश मिळवणारी hema malini, आज तिचा वाढदिवस. आपल्या सगळ्यांतर्फे आपण कोटी कोटी शुभेच्छा देऊया. सीता आणि गीतामधली सीता आणि गीता,
कोई पास कोई फेल, खिलाड़ी है कोई, खिलाड़ी है कोई, खिलाड़ी है कोई, तू समझे क्या लाला समझे क्या, खिलाड़ी है कोई, खिलाड़ी है कोई.
शोलेमधली बसंती,
होली के दिन
नसीबमध्ये अमिताभला मोटरसायकल मागे घेऊन फिरणारी हिरोईन, इन्स्पेक्टर, बागबानमधली एक माता आणि पत्नी, सर्व रोल तिने अत्यंत उत्कृष्टपणे सादर केले. खरं म्हणजे प्रसिद्धीच्या इतक्या उंच शिखरावरती होती, पण त्या प्रसिद्धीमध्ये न रमता जमिनीवर जिचे पाय आहेत ती म्हणजे hema malini. एक वेळेस राज्यसभेवर आणि दोन वेळेस लोकसभेवर निवडण्याचा विक्रम तिने केला. लाखो लोकांना प्रत्यक्ष भेटण्याचं साहस तिने स्वीकारलं. साक्षात दुर्गा म्हणून जिला बघायचं लाभ लोकांना टीव्हीवर मिळायचा, ती दुर्गा माताचा रोल करणारी अभिनेत्री hema malini सर्वसामान्यांच्या सुखदुःखात रमायला लागली. मथुरेची खासदार म्हणून देशभर फिरायला लागली आणि भारतीय जनता पार्टीची एक निस्सीम कार्यकर्ती म्हणून पक्षाचा आदेश स्वीकारून जे सांगेल ते काम करायला लागली. खरोखरच एक अभूतपूर्व असं हे व्यक्तिमत्व. प्रचंड संपत्ती आणि श्रीमंती असताना सुद्धा सर्वसामान्यांची नाळ न तुटू देणं हे खरोखरच दैवदुर्लभ. एक आदर्श माता तसंच आदर्श व्यक्तिमत्व.
भारतीय महिलांनी आणि भारतीय पुरुषांनी सुद्धा hema maliniकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे. शालीनता, कर्तृत्व, पराक्रम आणि नम्रता ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळेस सौंदर्याचा मिलाप असताना सुद्धा जमिनीवर पाय ठेवणं हे hema maliniकडे निश्चितपणे शिकायला पाहिजे. आपण सगळ्यांतर्फे तिला उत्तुंग शुभेच्छा देऊ, कोटी कोटी शुभेच्छा देऊ आणि शतायुषी hema maliniला बघायचं आपल्या सगळ्यांना मिळो अशी देवाला प्रार्थना करू. पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.